अगं ए, आपल्या रंगीसाठी एक चांगलं स्थळ आलंय बघ. मुलगा दहावी शिकलाय आणि सरकारी हॉस्पिटलात वार्डबॉय हाय. आता पुढच्या वर्षी रंगीचा बार उडवून टाकूया बघ.
अहो, एवढी घाई काय हाय तुमासनी? अजून तिला खूप शिकायचं हाय.
हे आपल्याला नाही जमणार. हा पैसा आहे का आपल्याकडं?
आणि तुमचा एकही पैसा न घेता शिकले तर?
तुझ्या मामानं काढून ठेवलं ना कॉलेज ते.
हो, मामांनीच ठेवलंय. मंत्रालयातल्या मामांनी. ती सरकारने मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलंय. चांगली शिकेन आणि डॉक्टर पण होईन. आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला वॉर्डबॉय जावई हवा की डॉक्टर मुलगी? <laughs> maharashtraच्या लेकींना सुशिक्षित करणाऱ्या mahayutiला मतदान करणं हे आपलं कर्तव्यच आहे.
भाजप mahayuti आहे तर गती आहे, maharashtraची प्रगती आहे.